नमस्कार मित्रांनो, आज आठ october दुपारचे बारा वाजत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज आठ october आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर विभागाच्या दक्षिण भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. भाग बदलत हा जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता नाही, मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. सर्वदूर असे हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये गडचिरोली, गडचिरोलीचा दक्षिण परिसर, चामोर्शी, मुलचेरा या परिसरामध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कंकेर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, तर आसपासचा परिसर धामतिरी, अंबागड चौकी या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. कापसी, भामरगड, अहेरी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. चंद्रपूर, आसिफाबाद हलका ते मध्यम पाऊस. पांढरकवडा हलका ते मध्यम. आदिलाबादमध्ये काही ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. उमरखेडमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला आता लगेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. नांदेड आणि आसपासच्या परिसरात देखील पावसाला पोषक वातावरण ब बघायला मिळेल संध्याकाळ संध्याकाळपर्यंत, तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण होईल, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. हिंगोलीच्या दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच इकडे परभणीच्या दक्षिण भागामध्ये काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. नांदेडच्या नांदेड आणि नांदेडच्या आसपासच्या बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम पाऊस कमी ठिकाणी, हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये दुपारनंतर शक्यता आहे. बीड, बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर, लातूरच्या आसपासच्या भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. लातूरच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. इकडं बार्शी, धाराशिव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी दुपारनंतर पावसाचा अंदाज. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आज काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. कमी ठिकाणी किंवा तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो पावसाचा जोर आहे तो दक्षिण कोकणामध्ये सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. त्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये लांजा, बेलकर, साखरपा वगैरे या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, रत्नागिरी तसेच इकडं फोंडा वगैरे या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मालवण, कुणकेश्वर, सावंतवाडी या भागांमध्ये हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे.
हा जो दक्षिण कोकणाचा भाग आहे मित्रांनो, या लगतचा जो काही पुणे विभागातील भाग आहे त्यामध्ये कराड, कोडोली, सांगलीचा काही परिसर या कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, हलका पाऊस आपल्याला विखुरलेल्या ठिकठिकाणी बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज मोकळं कोरडं वातावरण बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. तर उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण बहुतांश भागामध्ये राहील. मराठवाड्यात दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव तसेच हिंगोली, परभणीच्या दक्षिण भागामध्ये पाऊस असेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, त्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. अमरावती विभागामध्ये वाशिम आणि यवतमाळच्या काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती, अकोला आणि बुलढाणा या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.